राहुल सोलापूरकर साहेब, तुम्ही माफी मागितली, धन्यवाद. पण माझं म्हणणं आहे, लहानपणी आमची माय म्हणायची, लात लागू बी देऊ नका आणि पाया बी पडू नका. म्हणजे काय होतंय, आपण काहीतरी अनुचित बोलायचं आणि महाराष्ट्राच्या अस्मितेला ठेच पोहोचायची आणि मग 2 रुपयाचा मोबाईल घ्यायचा, पुढे उभं राहायचं, शिवप्रेमींच्या भावना दुखवल्या असतील तर मला माफ करा. प्रश्न हा आहे, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, अण्णाभाऊ साठे, है ना, महापुरुष समाजसुधारक यांनी आपल्या संसाराची राख रांगोळी करून हा देश एक कसा होईल यासाठी प्रयत्न केले. आणि आताही जर त्यांच्या पुतळ्यांची विटंबना होत असेल, आताही कोणीतरी लिहिण्याचं स्वातंत्र्य दिलं म्हणून आगळं वेगळं लिहिण्याचा प्रयत्न करत असेल, कुठंतरी शिवाजी महाराजांची कोणतरी पोस्ट टाकली तर खालून कोणतरी वाईट कमेंट करत असेल, कुठंतरी कोणी बाबासाहेबाबद्दल चांगलं बोललं तर त्याच्यावर खालून कोणी वाईट कमेंट करत असेल, तर मग त्यांनी आपल्या संसाराची राख रांगोळी करून हा देश आपल्याला एवढा छान पद्धतीनं सोपवला आहे. तर मग खरं सांगा, आपण आपल्या माणसाचे हेवेदेवे काढण्यात जर एवढे मोठे होत असाल तर इंग्रजांनी आपल्याला गुलाम ठेवलं यात काय वावगं, काय वाईट केलं का? तर आपण आपल्या लोकांना कधी समजून घेतलं नाही, आपण आपल्या लोकांना कधी मोठं मानलं नाही, तर परकीय लोक तुमच्या माणसाला मोठं कसं म्हणतील? आता छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून निसटताना पेटाऱ्यातून आले, हे आम्ही लहानपणापासून इतिहासात वाचलंय, मालिकेत पाहिलंय, चित्रपटात पाहिलंय. तुम्ही पण अभिनेता होतात, मग तुम्ही एखाद्या ठिकाणी मुलाखत देताना त्या मुलाखतीत म्हणता की बाबा शिवाजी महाराजांनी आग्र्यातून सुटका करत असताना ते सुटून आले नाही तर त्यांनी लाच दिली होती, कारण लाच हा शब्द सध्याच्या काळात जे भिकारचोट घेतात त्यांना सूट होईल. इतिहासात नाही भाऊ, तो इतिहास आहे म्हणून आज आपण आहेत, है ना. त्या इतिहासात लाच शब्द कसा जमल? त्याच्यात लाच कोणाला दिली? औरंगजेबाला म्हणा, त्याच्या बायकोला म्हणा. आता त्याचे एवढे दिवस वाईट होते का बाबा? त्याच्यानंतर कोण मोहसिन खान आहे का मोईन खान आहे त्याला म्हणा, त्याच्याकडून परवाना घेतला, त्याच्याकडून दस्तक घेतलं, हे तुम्ही सांगितलं. 12 मे 1666 साहेब, औरंगजेबाचा 50वा वाढदिवस, पुरंदरचा तह झाला होता, आपले काही किल्ले त्यांना द्यावा लागले होते आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याच्या भेटीला जायला तयार झाले. 12 मे 1666 औरंगजेबाचा 50वा वाढदिवस. मिर्झा सिंग जयसिंग, मिर्झा राजे जयसिंग आणि रामसिंग यांनी शिवाजी महाराजांच्या संरक्षणाची जबाबदारी घेतली होती आणि मग हे तिथं गेले होते. हे गेल्याच्या नंतर तुम्ही पाहिलं तर दरबार भरला होता आणि प्रत्येक जण औरंगजेबाला काय करू लागला, मुजरा करू लागला. तो मुजरा करत असताना शिवाजी महाराजांचं लक्ष जातंय पुढं असलेल्या जसवंत सिंगाकडे आणि मग शिवाजी महाराज त्या रामसिंगाला म्हणतात, 4 मिनिट 55 सेकंदाचा व्हिडिओ लहानपणापासून आपण पाहिलाय, तो व्हिडिओ पाहिल्यावर तरी वाटतंय की साला झोपडी का असणं पण स्वतःची असली पाहिजे, राज्य लहान का असणं स्वतःच असलं पाहिजे, स्वाभिमान स्वतःवर असलाच पाहिजे, है ना, कारण स्वाभिमान गहाण त्या दिवशी सर्वच संपलं. आणि मग शिवाजी महाराज रामसिंगाला म्हणतात की हे 50 वेळा आमच्या सैनिकाला पाठ दाखवून पळून आलं, हे आमच्या समोर कसं काय? आणि म्हणून त्या ठिकाणी आवाज जोरात करू नका म्हणून कोणतरी सांगतो, असा व्हिडिओ आपण पाहिला. तेव्हा शिवाजी महाराज म्हणतात, अरे भेटीला बोलावून भर दरबारात आमचा अपमान करण्याचा हेतू आम्ही जाणला आहे. आग्र्यात येवस्तोर शहाजाद्याची वागणूक आणि आग्र्यात येताच मनसबदाराची वागणूक, बादशाच्या दरबारात आहोत म्हणून अपमान सहन करू असं कदापि कोणी समजू नका. एक वेळ आम्ही मौत पत्करू पण अपमान नाही. तेवढ्यात रामसिंग म्हणतात की राजे शांत व्हा, राजे आपण औरंगजेबाच्या दरबारात आहोत, ही खिल्लत घ्या. तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी उडवलेला हात, त्याच्यानंतर ती उडालेली परात, असा व्हिडिओ आपण पाहिलाय. आणि त्यामध्ये अशा खिल्लती आम्ही आमच्या दरबारात सरदारांना दररोज वाटतो, आम्हाला बादशाची खिल्लत मान्य नाही. ह्या 4 मिनिट 55 सेकंदाच्या व्हिडिओने महाराष्ट्रातल्या नाही तर भारतातल्या प्रत्येक माणसाचा स्वाभिमान जागृत होतो. ती आग्र्याची भेट, तो त्याचा 50वा वाढदिवस आणि शिवाजी महाराजाचा स्वाभिमान सांगून जातो. राज्य छोटं का असणं स्वतःच्या हिमतीवर लासलं पाहिजे, ते आम्ही इतिहासातून शिकलोत. मान्य तुम्ही अभिनेता आहात, मोठे आहात, पण कुठंतरी काहीतरी उचलली जीभ लावली टाळूला, काहीतरी बोलायचं आणि आपला रोष अंगावर ओढून घ्यायचा आणि मग 4-5 दिवस आपल्या घरासमोर पोलिसांना उभं करायचं. हे जरासे चाळे महाराष्ट्रातल्या लोकांनी बंद करा. कारण कोणतरी येते बाबासाहेब फॅशन नाही, कोणीतरी येते है ना, राज्यपाल असणारा माणूस या महाराष्ट्रामध्ये महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या लग्नावरल्या किस्स्यावर हास्यास्पद भाष्य करतो, कोणतरी शिवाजी महाराजांच्या जयंतीवर टीका टिप्पणी करतो, कोणतरी उठतंय संविधानाची विटंबना करते, कोणतरी उठतंय एखाद्या पुतळ्याची याला काळं फासते. अरे हे भिकारचोट चाळे किती दिवस करायचे बाबा? तुम्हाला लिखाणाचं स्वातंत्र्य दिलंय, बोलण्याचं स्वातंत्र्य दिलंय, होत नाही वाईट बोलता येते ना तर चांगलं बोलता येत नाही तर वाईट तरी बोलू नका. महाराष्ट्रातली शांतता बिनाकामी काय करा, दुभांगून ठेवू नका, गुन्ह्या गोविंदान जगू द्या. पहिलेच राजकारणी लोकांनी घराघरात जातीभेद निर्माण केला आहे, है ना, घराघरात माणसा माणसात जाती जातीत वाटून टाकले लोकांना. आणि त्याच्यात कुठतरी ह्या महापुरुषांकडे पाहून कुठंतरी वाटतंय आपण भारतीय, आणि त्याच्यात तुम्ही असे आगाव टीका टिप्पणी करणार आणि त्याच्यावरून बी मग हे समाजसुधारक महान ते विचारवंत महा, म्हणजे समाजसुधारक बी बाटले, विचारवंतही बाटले, आणि तुमच्या अशा बोलण्यानं देश बाटू नये याची काळजी तुम्ही घेसाल. इथून पुढं तरी विनंती आहे, ज्या महापुरुषांनी, विचारवंतांनी, क्रांतिकारकांनी, समाजसुधारकांनी स्वतःच्या संसाराची राख रांगोळी करून हा अखंड भारत देश निर्माण होण्याचं स्वप्न बाळगलं आणि ते स्वप्न पूर्ण केलं, त्या महापुरुषांबद्दल, त्या समाजसुधारकांबद्दल, विचारवंतांबद्दल, क्रांतिकारकांबद्दल, राजे महाराजांबद्दल भारतीय स्वातंत्र्यलढ्याच्या नंतर, स्वातंत्र्य झाल्याच्या नंतर कुठल्याच बांडगुळांनी वाईट बोलण्याचा प्रयत्न करू नये, नसता तुम्हाला रट्ट्याशिवाय पर्याय नाही. मग 2 मिनिटाचा व्हिडिओ घेऊन मी माफी मागतो. हे भंगार चाळे महाराष्ट्रातले लोक आता खपून घेणार नाही, पण इथून पुढं महाराष्ट्राची, देशाची अस्मिता असणाऱ्या महापुरुषांबद्दल कोणीच वाईट बोलणार नाही याची काळजी घ्या. तुम्हाला लय ज्ञान आहे, तिकडे हिमालयात जा, तिथं झक मारा आणि आपलं आपल्यालाच सांगत बसा आणि आपलेच पुस्तकं लिहा आणि तुमचे तुम्हीच वाचा. पण आतापर्यंत आम्ही मान्य केलेल्या इतिहासात बिनाकामी फाटे फोडू नका आणि महाराष्ट्राचं वातावरण बिघडू नका अशी तमाम व्यक्तींना विनंती करतो. कारण लहानपणी आम्ही तुमचा चित्रपट पाहिला, टकलू हैवान, ही हा ही ही हु हु हे हाई होता ना, आम्ही तुम्हाला डोक्यावर घेतलं, तुमचा अभिनय देखील आम्ही मानला. तुमचा चित्रपट पाहताना चौथी पाचवीला होतो आम्ही, गावात टीव्ही पाहायला नव्हती, कोण्यातरी श्रीमंताकडे टीव्ही होती आणि आम्ही गेलो, नेमका चित्रपट रंगात आला की ते टीव्ही बंद करायचं आणि आम्हाला घरातून काढून द्यायचं. आज काळवेळ ह्या महापुरुषांमुळे बदलला आहे, प्रत्येकाचे दिवस बदललेत, ते दिवस बदलण्याचं कारण संविधानाचं आहे. म्हणून कुठल्याच महापुरुषांचा अपमान होणार नाही याची काळजी घेसाल. इथून पुढं लिहिताना, इथून पुढं बोलताना, कुठेही बाईट देताना महापुरुषांचा अपमान होणार नाही असा भारतीय नागरिकांनी एक भारतीय म्हणून काळजी घ्यावी आणि महाराष्ट्रातली शांतता गुण्या गोविंदानं नांदू द्यावी एवढीच अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम, जय संविधान.